एक लाख वृक्ष लागवड करून कोरेगाव मतदारसंघ पर्यावरणपूरक घडविणार डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे. आमदार महेशदादा शिंदे साहेब विचार मंचच्या वतीने कोरेगावात तीनशे फुलझाडे लावून वृक्षारोपण मोहिमेचा शुभारंभ. संपूर्ण राज्याला हेवा वाटेल असा पर्यावरणपूरक मतदारसंघ घडविला जाणार असून जागतिक पर्यावरण दिनी वृक्षारोपण चळवळ अधिक गतिमान करण्याचा निर्धार करण्यात येत आहे. कोरेगाव शहरासह संपूर्ण मतदारसंघातील वाडी वस्तीसह प्रत्येक गावात वृक्षारोपण मोहीम हाती घेणार असून एक लाख वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट पूर्ण केले जाईल असा विश्वास भाजप नेत्या डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांनी व्यक्त केला. कोरेगाव येथील आमदार महेशदादा शिंदे साहेब विचार मंचच्या वतीने शहराच्या प्रवेशद्वारावर सातारा लातूर राष्ट्रीय महामार्ग आणि पुणे मिरज रेल्वे मार्गाच्या मधोमध तीनशे फुलझाडे लावण्याचा शुभारंभ बुधवारी सायंकाळी सहा वाजता डॉक्टर सौ शिंदे यांच्या हस्ते झाला. त्याप्रसंगी कोरेगाव शहरवासियांशी संवाद साधताना त्या बोलत होत्या. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सुनील खत्री, वृक्षारोपण मोहिमेचे संकल्पक तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, भाजपचे तालुकाध्यक्ष निलेश यादव, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे, माजी नगरसेवक सचिन भैया बर्गे, नितीन उर्फ बच्चू शेठ ओसवाल, रशीद शेख, नगरसेवक साईप्रसाद बर्गे, सागर बर्गे, संतोष बर्गे, सागर विरकर, प्रीतम शहा, राजेंद्र वैराट यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
वेशीवरच तीनशे फुलझाडांची लागवड ही कोरेगावकरांकडून झालेली आहे. पर्यावरण दिनाच्या सर्वांना शुभेच्छा.
या ठिकाणी पर्यावरण दिनाच्या औचित्य साधून जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुलदादा बर्गे यांच्या माध्यमातून व आमदार महेशदादा शिंदे यांच्या अ, सहकार्यातून कोरेगाव शहराच्या प्रवेशद्वारावर तीनशे झाडाचं झाडे लावून आज आजपासून आमदार महेशदादा शिंदे साहेबांचा आठ ऑगस्टला वाढदिवस आहे, तोपर्यंत जी साहेबांची संकल्पना आहे की कोरेगाव शहरामध्ये आता सर्व रस्ते वगैरे झालेले आहेत, पण झाडं आपल्या शहरात चांगल्या पद्धतीने प्रत्येक विभागात, प्रत्येक प्रभागात झाडं लावली पाहिजे. तर मी सगळ्या नगरसेवकांना आणि आपल्या सर्व पार्टीतील लोकांना आव्हान करतो, आमदार महेशदादा शिंदे साहेबांचा आठ ऑगस्टला वाढदिवस आहे, तोपर्यंत आपण सर्वांनी प्रत्येकाच्या प्रभागात, प्रत्येकाच्या विभागामध्ये झाडं लावून आमदार साहेबांना एक अनोखी त्यांच्या इच्छा इच्छा जी आहे ते इच्छा पूर्ण करण्यासाठी अनोखी भेट आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त द्यावी अशी विनंती करतो आणि सर्वांना पर्यावरण दिनाची शुभेच्छा.
पर्यावरण दिनानिमित्त राहुल बर्गे यांनी एक स्तुत्य कार्यक्रम राबवलेला आहे. आमदार साहेबांच्या ज्या संकल्पना होत्या त्याला अनुसरूनच तीनशे झाडं या कोरेगावच्या प्रवेशद्वाराजवळच लावली. सुरुवात इथून केली. सुनीलदादा बर्गे म्हणले, वहिनी म्हणल्या तशा पद्धतीनं आता कोरेगावात प्रत्येक नागरिकाची, कार्यकर्त्याची जबाबदारी, प्रत्येकाने झाडं लावली पाहिजे. कारण आपण कोविडच्या काळात बघितलंय की ऑक्सिजन नसल्यामुळं काय परिस्थिती होती आणि झाडतोडपेक्षा एक झाड जर तुटत असेल तर चार झाडं लावल्याशिवाय पर्यावरणाचा समतोल राखला जाणार नाही. त्यामुळं प्रत्येक कार्यकर्त्यांनी झाडं ही लावलीच पाहिजे. प्रत्येकाच्या विभागात या झाडाची लागवड करावी व कोरेगावात एक चांगला उपक्रम, आदर्श उपक्रम राज्यभर चर्चेत राहावा, त्या दृष्टीनं कोरेगावच्या सगळ्या माझ्या मित्रमंडळींना विनंती आहे, नगरसेवकांना विनंती आहे की एक कोरेगावचा आदर्श आपण महाराष्ट्राला निर्माण करून देण्यासाठी जास्तीत जास्त झाडं लावायचा आजपासून पर्यावरण दिनानिमित्त संकल्पाची सुरुवात झाली. तुमच्या पर्यावरण दिनानिमित्त या कोरेगावात ह्या झाडं मोठ्या प्रमाणात लागली पाहिजेत या दृष्टीनं प्रयत्न करावेत. या शुभेच्छा.
पर्यावरण दिनाचं निमित्त सोडून खरं तर आमदार महेशदादांच्या संकल्पनेतून आज इथे मोठ्या प्रमाणात आमदार महेशदादा युवा मंचतर्फे इथं फुलांची झाडं लावण्याच्या मागचा उद्देश असा होता. खरं तर आमदार महेशदादांचा वाढदिवस आठ ऑगस्टला असतो, पण कोणताही खर्च आणि कोणताही गाजावाजा करत नसतात. त्यांची कायम संकल्पना असते की आपण कुठेतरी समाज उपयोगी आणि झाडे लावा, ग्रीन आपली वसुंधरा वाचवण्यासाठी प्रयत्नशील राहावा. त्याची सुरुवात म्हणून आजचा औचित्य साधून आमदार महेशदादा युवा मंच यांनी आज कोरेगावच्या प्रवेशद्वारात झाडे लावण्याचा संकल्प केलेला आणि आज इथं मोठ्या प्रमाणात सगळ्यांना आवाहन करतो की आमदार महेशदादांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी ह्या मतदारसंघात महाराष्ट्रातील एक नंबरचा हिरवागार मतदारसंघ जो साहेबांच्या संकल्पनेतला आहे, हे उभं करण्यासाठी आपण सगळ्यांनी अशाच पद्धतीनं आपल्या इथं प्रशासन असेल पण त्याच्याही सोबत आपल्याला सगळ्यांचा लोकसहभाग गरजेचा आहे आणि लोकसहभागातून आपण ह्या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलू शकतो. आज महाराष्ट्रात एक नंबरचा वृक्ष लागवडीसाठी तालुका म्हणून आपण पुढे जाण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, हेच आपल्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्त हे सगळ्यांच्याकडून आव्हान करतो.
दे बाबा भांडी तो का मुर्गा बी
झाड फक्त वाहन येऊ नाही म्हणजे.
हो नाही तर सगळे
ओके.
जा बापू बस बस खाली आलो का आलो एक मिनिट.
हा, इकडे बघ सायकल.
नाही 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 ते येणार दाखवा मला फक्त. ओके. पांघरची सगळी झाड दगडी
त्याला काय मारून
म्हणायचं चला लगेच लई तापू नका.